Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आज मी तुमच्यासोबत नवीन व्हिडिओ शेअर करते, तो म्हणजे माझं संध्याकाळचं रुटीन. चार ते दहाचं जे माझं रुटीन असतं ते मी तुमच्यासाठी सोबत शेअर करते. ॲक्च्युली हे रुटीन माझं पाच ते दहाचं असतं, पण सध्या पावसाळा सुरू झाला आहे आणि संध्याकाळी आमचं बाहेर जाण्याचं प्लॅनिंग असतं, म्हणून मग मी सध्या चार वाजेपासूनच माझ्या संध्याकाळच्या कामांना लागून जाते. आधी सर्वात आधी मी इथे चहा ठेवला, कारण संध्याकाळचा चहा आम्ही जवळजवळ सहा ते साडेसहा वाजता घेत असतो, पण आता घरी नसतो म्हणून मग चार वाजता चहा ठेवून मस्त पिऊन घेतो आणि मग बाहेर जातो. त्यानंतर ही जेवणाची भांडी दुपारच्या, तर ती मी सेट करून देते. त्यांचं पाणी पूर्ण निघून जातं, ते कोरडी होतात, मग तेव्हा मी त्यांना संध्याकाळी व्यवस्थित रॅकमध्ये लावून देते. इथे माझी चहाही रेडी झालेली आहे आणि बऱ्याचदा म्हटलं की चहा सोडायची, चहा घ्यायची नाही आता, पण तिच्याशिवाय होतच नाही. माझं डोकं लगेच जड पडायला लागतं, म्हणून मग मला चहा लागतेच. दोन टाईम घेते मी फक्त, जास्त घेत नाही, सकाळी आणि संध्याकाळी, पण चहा पाहिजेच. त्यानंतर आम्ही मक्का आणलेला होता, तो बॉईल करून खूप सुंदर लागतो, पण मला त्याची रेसिपी शूट करायची होती, पण मग घरामध्ये दिसलं की त्यांना बॉईल करून आवडतो तर ते मागतातच, म्हणून मग इथे मी त्यांच्यासाठी बॉईल केला आणि एक मक्याचं कणीस मी त्यांना बॉईल करून दिलं आणि एक जे होतं ते माझ्या रेसिपीसाठी ठेवलं. पण बॉईल करताना मी सर्व सोबतच केले, कारण मलाही रेसिपीसाठी बॉईल करूनच लागणार होते, म्हणून मग मी करताना सोबतच केले. थोडंसं पाणी घातलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि त्यालाही बॉईल करायला ठेवलं. सोबतच मी किचन क्लीन करत राहते. त्यानंतर आम्ही दुपारी डीमार्टला गेलो होतो, तिथून ग्रोसरी घेऊन आली होती, तर ती मला सेट करून ठेवायची होती. हे एक काम माझं ॲड झालं. अर्ध्या तासाचं हे माझं काम होतं, कारण जे मला जारमध्ये भरून ठेवायचं होतं ते पण मी व्यवस्थित सेट करून ठेवलं, बाकीचं असंच ठेवायचं होतं ते पण ठेवलं. बऱ्याचशा गोष्टी असतात, ग्रोसरी आली की मग बरेच कामं वाढतात, तर अर्ध्या तासाचं जवळपास माझं हे ग्रोसरीचं काम होतं. यांच्यामधून बराचसं सामान खाण्यापिण्याचा बाहेर काढला गेलेला होता.
तीन हे स्पूनचे सेट मागवलेत, आणलेत मी डीमार्टमधून आणि अजून त्यांना ओपन नाही केले. क्लीन करेल आणि ओपन करेल, बघेल कसे आहेत तर मस्त असे तीन प्रकार.
त्यानंतर संध्याकाळच्या घरांना झाडू पोछा असतो माझा. जवळपास पाच सव्वा पाचच्या वेळेस मी झाडू पोछा करते आणि मग नंतर माझी पुढची कामं करते. तर इथे बघा, तोपर्यंत मक्केही छान शिजले होते, खूप मस्त टेस्टी लागत होते. हे गाईज, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आता संध्याकाळचे साडेपाच वाजता आहेत. सर्व माझं काम झालेलं आहे, बस आता डिनर बनवायचं आहे. तर आता मी चालली आहे बाहेर, कारण बाबूसाठी ड्रेस चॉईस करायचा आहे विठ्ठलाचा. सतरा सॉरी सोळा तारखेला त्याच्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे आणि विठोबा तो बनलेला आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला ड्रेस बुकिंग करायला जायचं आहे. आम्ही दोनदा त्या शॉपवरून रिटर्न आलो आहे, कारण एकदा त्यांचाच काहीतरी प्रॉब्लेम होता, ड्रेस त्यांना भेटत नव्हता जे आम्हाला हवे होते कलरमध्ये. ते ते बोलले आम्ही शोधून ठेवतो, तुम्ही संध्याकाळी या.
संध्याकाळी आमचं जाण्याचं जमलंच नाही आणि नंतर आम्ही नेक्स्ट डे मॉर्निंगला गेलो तर ते तेव्हा शॉप क्लोज होतं. आज गेलो, आजही क्लोज होतं. आम्ही अर्धा तास तिथे वेट केला, ते बोलले आम्ही येतोय येतोय, पण ते काही आले नाही. त्यामुळे मग आता आम्ही चाललो आहे. आता कॉल केलेला आहे, ते शॉपवरच आहेत, तर आम्ही जातो आणि त्याचा ड्रेस बुकिंग करून येतो. मागे तुम्हाला बॉक्स दिसत असेल एवढा मोठा, तर त्यामध्ये बॅग आलेली, ट्रॅव्हलिंग बॅग. तिचा फोटो मी जमलं तर इथे साईडला देईल तुम्हाला, पण आता ओपन काही करून दाखवत नाही. आम्ही चेक केली, तिला एकदम ओके आहे. आता तिला जशीची तशी पॅकिंग ठेवायची आहे. ट्रॅव्हलिंगचा प्लॅन आहे त्यासाठी मागवली, बघूया कधी होतो. तर चला आता पटकन रेडी होते आणि आम्ही जातो आता मार्केटला. त्यानंतर थोडंसं फिरूनही येऊ, कारण ते तर आम्ही आता ठरवलेलंच आहे पावसाळ्यामध्ये दररोज संध्याकाळी निघायचं, जसं जमेल तसं निघायचं आणि मस्त फिरायचं, एन्जॉय करायचं. तर चला जाऊया. तर गाईज, तुम्हाला बोललेली बाबूचा ड्रेस घ्यायला मार्केटला जायचं आहे, ते काम तर नाहीच झालं. रस्त्यातच एवढा पाऊस लागला आणि अचानक आमचा प्लॅन चेंज झाला. आम्ही बोललो थोडंसं फिरून यायचं पावसात. थोडासा पाऊस चालू होता पण एवढा पाऊस लागला की आम्ही पूर्ण भिजलो आणि जे काम करायचं होतं तेही नाही झालं. तर येस, आता ते काम करण्यासाठी उद्या जाऊ आम्ही. उद्या संडे आहे, उद्या पण रिलॅक्स आहे. तर आता मी घरी आली आहे, मस्त गरमागरम चहा ठेवला आहे, कारण आम्ही सर्व भिजलो आहेत आणि खूप थंडी वाजत होती. मग आता आम्ही मस्त गरमागरम इथे पुन्हा एकदा चहा ठेवला आहे आणि जेवणात बघते मी आता शेवगा बनवते, नाहीतर काहीतरी बनवते, विचारते आधी. रिलॅक्समध्ये चहा पितो. आता सात वाजतायत आणि थोडीशी भांडी पडली तीही आवरते. हो चालू आहे. तर चला, किती पाऊस लागला होता सांग? किती पाऊस होता?
त्याला होता.
एवढा मोठा? तुला थंडी वाजत होती?
हा.
तर गाईज आता कुठं मला रिलॅक्स वाटतंय, मस्त निवांत चहा घेतला, डोकं थोडं जड पडलं होतं, खूप जास्तच पाऊस लागला होता आम्हाला. तर येस, आता बनवायचं मला डिनरमध्ये सुकट आणि मग बाकीची माझी कामंही आवरते. संध्याकाळची सर्व कामं डन झाली आहेत, पण आता रात्रीची कामं सुरू होते. जसं डिनर रेडी होतं ना तशी मग पुढची कामं सुरू होतात. थोडासा मोबाईलचा आवाज येत असेल, दोघं मोबाईल बघतात तिकडे. तर मी इकडे बेडरूममध्ये रिलॅक्स बसली होती, थोडं एडिटिंगचं काम माझं करत होती. आणि येस, आता मी जाते किचनमध्ये. आठ वाजलेत आणि पटकन डिनर बनवते, पटकन झोपतो. उद्याचाही प्लॅनिंग आहे बाहेर जाण्याचा. सकाळी जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. हा जो व्लॉग आहे हा वेगळा येईल आणि रविवारचा जो व्लॉग आहे तो वेगळा येईल. आज आज शनिवारचा व्लॉग आहे आणि तुम्हाला मी माझं रुटीन, जे माझं संध्याकाळ ते रात्रीचं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत इथं शेअर करते. तर त्यामुळे हा व्लॉग माझा वेगळा येईल आणि उद्याचा रविवारचा व्लॉग वेगळा येईल. तर चला आता जाते मी, पटकन डिनर बनवते. कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते.
आधी मी जवळा पावची रेसिपी शेअर केलेली आहे, आता सुकट तुमच्यासोबत शेअर करते. तर चला जाऊया किचनमध्ये.
तर इथे मी आली होती किचनमध्ये डिनर बनवण्यासाठी आणि जेव्हा आम्ही भिजून आलो बाहेरून तर मी नुकताच पाच मिनटासाठी गाऊन टाकला होता, कारण आम्ही खूप भिजलेलो होतो. तर रिलॅक्स होण्यासाठी नंतर मी पुन्हा माझा दिवसभराचा जो ड्रेस होता तो मी वेअर केला आणि मग मी किचनमध्ये आली आणि मस्त इथे बघा आता मी सुकट बनवते. आधी शेवगा बनवण्याचा प्लॅन होता की शेवगा बनवू मस्त, शेवगा घरामध्ये सर्वांना आवडतो, पण नंतर म्हटलं चला सुकट बनवूया, कारण तेही पडलेलं राहील सुकट. आता नंतर श्रावण महिना लागेल, श्रावणमध्ये घरात खात नाहीत, त्यामुळे मग सुकट राहील तसंच पडून, म्हणून म्हटलं चला हे बनवून टाकूया.
तर काय केलं, आधी कांदा टोमॅटो कट करून घेतला, मस्त आलं लसूण पेस्ट तयार करून घेतली आणि सर्व काही इथे बघा सुकट मी जे आहे ते पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल, जिरं, राई, कांदा, टोमॅटो, थोडासा पुदिना, आलं लसूण पेस्ट घालून सर्व सुके मसाले घातलेत. आणि तुमच्याकडे आमचूर असेल तर तुम्ही ते ॲड करा, माझ्याकडे नव्हतं आमचूर पावडर होतं ते मी ॲड केलं आणि मग वरतून सुकट घातले. त्यामध्ये सर्व काही मिक्स करून घ्यायचं, तुम्हाला हवं तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची, चवीपुरता मीठ घालायचं आणि मस्त आपली ही सुकटची रेसिपी इथं रेडी आहे. खूप टेस्टी लागते आणि झटपट बनते. ज्या दिवशी तुम्हाला काहीतरी घाई असेल ना त्या दिवशी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, पाच मिनिटात बनते. त्यानंतर मी इथे चपात्या करून घेते. आधी तर फुलके बनवण्याचा प्लॅन होता की फुलके रेडी करूया, पण नंतर म्हटलं नको, चपात्याच ठीक आहेत, कारण चपात्या भरकन होतात, फुलक्यांना थोडासा टाईम लागतो, जास्त काही नाही, दहा पंधरा मिनिटाचा फरक आहे. पण पुढे माझे कामही खूप होते, माझी डायरी वगैरे लिहिण्याचं राहिलेलं होतं तर तेही मला डन करायचं होतं. त्यानंतर बाबू जो आहे तो दुपारी झोपला नव्हता, त्याला लवकर झोप येत होती आणि त्याच्यासाठी मला वेगळं काहीतरी बनवायचं होतं, कारण मच्छीचा कुठलाच प्रकार तो खात नाही. चिकन मटन सर्व खाईल पण मच्छीचा प्रकार तो कधीच खात नाही, त्यामुळे मग त्याला वेगळं काहीतरी बनवावं लागतं. मग मी त्याला ऑमलेट रोल बनवून दिला होता, तो त्याने खाल्ला. तर असं एक एक्स्ट्राची कामं भरपूर वाढत जातात, पण प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यात नाही दाखवू शकत, त्याच्या मागेही भरपूर कामं असतात, तर ती मी डन करत असते. आणि त्यानंतर माझं एडिटिंगचं मेन काम होतं ते मला रात्री डन करायचं होतं, कारण भरपूर रेसिपी पडलेल्या आहे शूट करून करून, पण एडिट करायला टाईम नाही आहे. आणि सध्या पावसाळा चालू आहे तर जास्तच बिझी रुटीन झालं आहे आमचं, कारण सतत बाहेर जाणं चालू असतं. आणि हीच वेळ आहे एन्जॉय करण्याची. असं नाही आहे की टाईमपास म्हणून आम्ही बाहेर फिरतो, कारण आम्हाला माहिती आहे पुढे बाबूचं फक्त हे सिनियर के जीपर्यंत तो त्याची दोन तास स्कूल राहणार आहे, त्यानंतर त्याची ही स्कूल बारा ते पाच राहील किंवा सात ते बारा राहील, जे असेल ते असेल. त्यानंतर ट्युशन्स असतात, स्टडी असतो, तर नाही भेटत असं नेहमी एन्जॉय करायला. आता आमच्या हातात आहे म्हणून आम्ही त्याला घेऊन मस्त एन्जॉय करतो. आणि साईडला तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये सिटीचा आवाज येत असेल तर भात लावलेला आहे मी रेकॉर्ड करतानाच, म्हणून थोडासा आवाज येईल तुम्हाला.
तर येस, म्हणून आम्ही प्रत्येक गोष्ट आता एन्जॉय करतो. आणि भरपूर जणांना वाटतं की आम्ही सात सतत फिरतच असतो, आम्ही टाईमपास करत असतो, पण असं नसतं. एक लाईफचाही एक हा वेगळा हिस्सा आहे की आपण एन्जॉयमेंट काहीतरी करायला हवी जीवनामध्ये आणि ती आम्ही खूप छान प्रकारे एन्जॉय करतो आहे आमची लाईफ. आणि लाईफचा पण भरोसा नाही आहे, कधी काय होईल ते आपल्याला माहीत नाही आहे, म्हणून प्रत्येक क्षण माणसाने जगला पाहिजे आणि तेच आम्ही करतो. बोलता बोलता बरीचशी कामं माझी इथं डन झाली, स्वयंपाक झाला, स्वयंपाकाची भांडी आवरून झाली आणि मग मनीष येतात आणि बोलतात मला मसाला पापडही खायचा आहे. मग काय, त्याच्यासाठी मी काकडी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सर्व कट केलं, पापड भाजून घेतला. आणि हा पहिला जो पापड होता तर तो बाबूसाठी मी बनवला होता. ज्यांना आपण तेल अवॉइड करतो तर त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे. तुम्हाला पण कोणाला तेल चालत नसेल जास्त तर तुम्ही अवॉइड करू शकतात. खाली पापडाला मी तेल नाही लावलं, डायरेक्टली त्यावर थोडंसं काकडी, टोमॅटो, कांदा घातला, शेव घातली, वरतून थोडीशी बिलकुल चिमूटभर चटणी घातलेली आहे आणि चाट मसाला घालून रेडी केला. दुसरा पापड बघा मी कसा बनवला आहे. थोडंसं त्यावर तेल घालायचं, त्यावर ब्रशने असं तेल पूर्ण पसरवून घ्यायचं मस्त, त्यावर थोडीशी वरतून चटणी घालायची, त्यानंतर थोडासा चाट मसाला किंवा मीठ, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही ॲड करा. तर मी चाट मसाला ॲड केला आहे. परत एकदा वरतून सेव घातलेली आहे, मग कांदा घातला, टोमॅटो घातला, काकडी घातली आणि मग वरतून कोथिंबीर घालून पुन्हा एकदा त्यावर शेव घालून घेतली आहे आणि मग वरतून परत एकदा यावर चटणी ॲड करायची आणि नंतर चाट मसाला घालायचा. एवढा टेस्टी हा पापड लागतो, खूप मस्त बनला होता, नक्की ट्राय करा. आणि चला आता डिनर करूया. डिनरची डिश आमची रेडी झाली आहे. साईडला सुकट घेतलं आहे, चपाती घेतली, काकडी घेतली आणि मसाला पापडही घेतला आहे. तर बघा हा पापड दिसायलाच एवढा टेस्टी नाही दिसत आहे, तर लागायलाही तेवढाच टेस्टी होता.
तर गाईज आत्ता कुठं माझी कामं आटोपली आहे. आता वाजतात रात्रीची दहा आणि मस्त रिलॅक्स झाली आहे मी. आता व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करते. हा जो आजचा व्हिडिओ आहे तो उद्याच तुमच्यासाठी घेऊन येईल मी, तर त्याला मी पूर्ण आत्ताच एडिट करून ठेवते. उद्या फक्त मला अपलोडिंग राहील आणि तुम्हाला बोललीच आहे उद्या आम्हाला फिरायलाही जायचं आहे, तर त्यामुळे मग माझा उद्याचाही दिवस खूप बिझी राहील, कारण लंच वगैरे बनवून, ब्रेकफास्ट बनवून मग आम्ही निघू आणि संध्याकाळचं मला माहीत नाही आम्ही रिटर्न कधी येऊ. तर माझी जी मामसासऱ्यांची फॅमिली इथं राहते, आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत. त्यांची जी मुलं आहेत माझ्या भावाची, तर ती बऱ्यापैकी मोठी आहेत, म्हणजे त्यांची जी स्कूल आहे ती बारा ते पाच असते, त्यामुळे मग त्यांना सुट्टी नसते. त्यानंतर त्यांचे क्लासेस असतात, तर त्यांना एक संडेच असतो फ्री, त्यामुळे मग आम्ही संडेला जातो फिरायला सर्वजण सोबत. आणि आमचं कसं आहे, याची दोन तास शाळा असते सकाळी, तर त्याची झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी निवांत असतो. तर कधीतरी आम्हाला जमलं तर आम्ही निघून जातो संध्याकाळी, पण त्यांचं तसं नसतं. मुलांमुळे मग त्यांचं बिझी रुटीन असतं खूप, मग त्यांना संडेला टाईम असतो, म्हणून आम्ही सर्वजण उद्या संडेला फिरायला जाऊ. तर हा जो व्लॉग आहे तो उद्याच मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि I hope की तुम्हाला खूप आवडेल. आत्ता मी हा व्लॉग एडिट करायला बसते, प्लस माझी डायरी लिहायची यूट्यूबची, तर ती डायरीही मी लिहून ठेवते.
दैनंदिनी जी डायरी आहे ती मी दुपारीच रेडी केली आहे, पण यूट्यूबची डायरी माझी राहिलेली आहे तर ती पण लिहिते. आणि केसही सुकवायचे बाकी आहेत तर केसही सुकवत बसते. पावसातून भिजून आलो मी, तसेच बांधून ठेवलेत, वेळ नव्हता, डिनरचा टाईम झालेला होता म्हणून. तर आता मी सर्व कामं माझी डन करते. तर चला, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचं असंच सारं प्रेम माझ्यावर असू द्या. Bye bye and take care.